ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक येथील जमा मस्जिद ट्रस्ट संचालित JMCT कॉलेजमध्ये शनिवारी दिनांक 4 जून 2022 रोजी शैक्षणिक फी वाढ संदर्भात संतप्त पालकांनी वडाळा रोडवर रास्ता रोको आंदोलन सुरू केले होते. संतप्त पालक रस्ता अडवून बसल्यामुळे या ठिकाणी वाहतुकीची कोंडी निर्माण झाली व परिस्थिती गंभीर झाली असता तात्काळ मुंबई नाका पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी येऊन संतप्त पालकांची चर्चा केली. स्वप्नील बोडकेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
2 साल की फीस वेव ऑफ हुई है 50-50 टक्कर, वो किसी और स्कूल ने नहीं की है, सर JMCT कर रहा है. उसके अगला आपकी जो डिमांड्स है वो हम ट्राई करेंगे 15 दिन में सॉल्व करने के. आज हम आपसे पैसा नहीं मांग रहे, ना ही कल मांगा था.
तुमने वही डिसीजन 3 घंटे नहीं बोले.
तो हम अभी भी वही बोल रहे हैं सर.
अपनी फीस मैक्सिमम 9 से 10 हजार रुपये के बीच में, उससे ज़्यादा फीस अपनी नहीं बढ़ी. उसके बाद भी 12,000 रुपये 12 से अभी 15 हुई, 18 हुई.
पूरी करो, पूरी करो,
मॅडम, आज जे आंदोलन केलं आहे पॅरेंट्सनी फी माफ संदर्भात, काय नेमकी काय?
सर, पॅरेंट्सचा हे आंदोलन नव्हता. मी स्वतः प्रिन्सिपल या शाळेची. मी मॅनेजमेंटचं त्यांना पॉईंट ठेवायसाठी आज इन्व्हाइट केलं होतं. इन्व्हिटेशन देताना आज माझ्याकडे 1700 पॅरेंट्स आहेत, त्याच्यातले 1100 मुलांना पाठवत होते घाबरून का फीज नाही भरली तर कसं पाठवणार. त्यांचं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायसाठी आज मी त्यांना बोलवलं का आपल्याकडे फोर्स करत नाही आहे, तुम्ही ती फीज भरा, तुम्ही रिलॅक्स होऊन मुलांना पाठवा. मागच्या 2 वर्षाची आपण 50-50% फीस कमी केली आहे. As per education minister it was only 15, 15, ते पण एका वर्षासाठी. कोविड सगळ्यांना माहिती आहे, एकच वर्ष होतं प्रॉपर, खूप सारे धंदे त्याच्यानंतर स्टार्ट झाले होते. तरी आपण हातावरचे लोक आहेत, मॅनेजमेंट मेंबर्स इतके चांगले आहेत का त्यांनी 50-50% एका स्ट्रोकमध्ये दोन्ही पण, आणि ज्यांची भरली गेली, आपल्याकडे 30 ते 40% पॅरेंट आहेत का त्यांनी फीस भरली, आपण त्यांची पुढच्या ह्या वर्षी आणि पुढच्या वर्षीमध्ये कमी करणार आहोत. ते का आपण फीस त्यांची वसूल झाली असं नाही. हे निर्णय सगळे 1700 लोकांपर्यंत पोहोचवायसाठी आज आपण ती मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये ते सॅटिस्फाईड नव्हते, तर आम्ही त्यांना आग्रह केला का तुम्ही रिक्वेस्ट करतो का तुम्ही एक लिहित तुम्ही घेऊन जा, त्याच्यानंतर परत आम्हाला 2 ते 3 दिवसाचा टाईम द्या, त्याच्यावर आम्ही परत काही सोल्युशन काढू. ही कुठली पद्धत आहे पॅरेंट्सची का हे आमचं मत आहे, तुम्ही हेच करा. त्यांनी दोन्ही बाजूंनी विचार केला पाहिजे. जर 100चा स्टाफ पाहिजे ना, मग तेवढं त्यांनी पेमेंट पण दिलं पाहिजे. तुम्ही एक सर कॅमेरा फिरून विचारा की किती जणांची फीज आपल्याकडे 100% आलेली आहे, एक पण नाही. तरी आम्ही काय केलं नाही, टीचर्सनी काम केलंच आहे. पडदेवाले आपले मुली त्यांनी
मॅडम, यांचा असा आरोप आहे की एकीकडे तुम्ही 50% फी कमी करताय, दुसरीकडे तुम्ही 6,000 रुपये वाढवताय.
आम्ही 6,000 वाढवलीच नाही आहे सर.
काय नेमकं त्यांचं ते?
आपली फीस 12,000 रुपये 15,000 रुपये आहे, त्याच्यात आपण त्यांची 3,000 रुपये फीस वाढवली आहे. जर मुलगा 4th to 5th जर प्री प्रायमरीची जी सेम फीज आहे, मागच्या वर्षी जी होती 12, आता पण 12. प्रायमरीची म्हणजे 1 ते चौथीपर्यंत जी फीस 12 होती ती आपण 15 केली आणि 5वी ते 10वीची फीस 15 होती ती 18 केली. ही तुम्ही सांगा मला कुठल्या शाळेत नाही करायचं असं काही रूल आहे का? हे चॅरिटेबल ट्रस्ट आहे म्हणतो, पण इथे फीस ऑलरेडी कमी आहे आणि 100पेक्षा जास्त जर पहिलीच्या मुलाला आपल्याला 7 टीचर्स अपॉइंट करायचे, मग तसं तुम्हाला जर एज्युकेशन पाहिजे तर तेवढं कॉम्प्रोमाइज पण करावं लागेल. आज मेडची आपल्या घरात काम करणाऱ्याची जर पगार 2,000 रुपये आहे तर आपल्या इथे 24,000 पण फीस नाही आहे.
मॅडम, पालकांना समजवण्यामध्ये शाळा प्रशासन कमी पडली म्हणून रास्ता रोको करावा लागला, काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे कमी नाही पडली सर. आम्ही उतरलो त्या आमच्या अंगावर येत होते, मॅनेजमेंट उतरलं
2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, हा, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, बोला बोला.
सर. आपण त्याच्यानंतर
2 मिनिट, 2 मिनिट, हा.
गलत रिकॉर्ड मत करो, तुम गलत रिकॉर्ड कर रहे, तुम गलत रिकॉर्ड कर रहे, वो गलत बोल रहे, वो गलत रिकॉर्ड मत करो. भाई लोग कोई टीचर के अंग पे गए नहीं है, झूठ बोल रहे हैं क्योंकि इनको फी कम नहीं करना है, ये हमें मैनुफेट कर रहे हैं कि हम यहाँ से चले जाए, इसके वजह से ये झूठी अफवाह कर रहे हैं. हमारा कोई एक भाई भी इनके पास नहीं गए हुआ है. हमारे हर मोमेंट का एक वीडियो है हमारा, अगर एक भी वीडियो में हमारा भाई उनके आंख पे गया होगा तो हम सब लेडीज उसके जिम्मेदार हैं.
अभी आपकी मांग क्या है?
हमारी मांग यही है क्या 2 साल की कोविड के फी कम करे और डिसीजन हमें आज सुनाए बस. ये स्कूल की हमेशा की आदत है, कुछ और बोलता है और कुछ और करता है.